राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज 23 जून वार रविवार. आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि पीक विम्या संदर्भातील देखील बातमी आलेली आहे. ती पाहण्यापूर्वी खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजच्या रोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. 1 रुपयामध्ये पीक विमा, बाजरी 18,000 तर कांद्याला 46,000 रुपये मिळणार नुकसान भरपाई. 9 पिकांसाठी योजना, शेतकऱ्यांनो 15 जुलैपर्यंत करा अर्ज. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्य शासनाने गेल्या वर्षीच्या खरीप हंगामापासून 1 रुपयामध्ये पीक विम्याचे संरक्षण देण्याचा निर्णय घेतलेला असून यंदाही 9 पिकांसाठी योजना आहे. यासाठी 15 जुलैपर्यंत अर्ज करता येणार आहे. या योजनेअंतर्गत नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना भरपाई मिळण्याची हमी असते. यंदा नुकसान झाल्यास बाजरीला हेक्टरी 18,000 तर कांद्याला 46,000 रुपयापर्यंत नुकसान भरपाई मिळणार आहे. 1,90,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर 113 कोटी रुपये पीक विमा रक्कम जमा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आचारसंहितानंतर राज्यातील अनेक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तसेच सोलापूर जिल्ह्यातील 1,90,458 शेतकऱ्यांच्या खात्यावर 113 कोटी 82 लाख रुपयांचा पीक विमा निधी जमा झालेला आहे. विमा कंपनीने बाजरी, मका तसेच सोयाबीन पिकासाठी हा पीक विमा दिला अशी माहिती देण्यात आली आहे. हरभऱ्याच्या भावात 300 रुपयांनी घसरण, मक्याचे दर 2 महिन्यांपासून स्थिर. जर पाहायला गेलं तर गेल्या 2 महिन्यापासून चढउतार करत असलेला हरभरा 300 रुपयांनी घसरलेला आहे. निवडणुकीपूर्वी 5470 प्रति क्विंटलपेक्षा खाली असलेला हरभरा गत महिन्यामध्ये 6700 रुपयांवर गेलेला होता. मात्र आता हरभरा 6300 रुपयांवर आलेला आहे. दुसरीकडे उच्च प्रतीचा मका 2200 रुपये प्रति क्विंटल दराने विकला जात. भाजीपाल्याचे दर सर्वसामान्याच्या अवकेबाहेर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर उन्हाळ्यामध्ये शेती व्यवसायाला जोडधंदा म्हणून शेतकऱ्यांनी भाजीपाल्याची लागवड केली. एकाच वेळी मोठ्या प्रमाणामध्ये लागवड झाल्याने भाजीपाल्याचे भाव हे घसरलेले होते. मात्र आता खरीपाचा हंगाम समोर येताच भाजीपाल्याचे क्षेत्र मोजकेच राहिलेले आहे. परिणामी भाज्यांचे दर गगनाला भिडले आहे. शासन देणार बियाणे, खते, औषधांसाठी अनुदान, 30 जूनपर्यंत अर्ज सादर करण्याची शेतकऱ्यांना संधी. जर पाहायला गेलं तर राज्य पुरस्कृत एकात्मिक कापूस, सोयाबीन व इतर तेलाबिया उत्पादकता वाढ व मूल्य साखळी विकास योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आता बियाणे अनुदानावर देण्यात येणार आहेत. त्याकरिता महाडीबीटी पोर्टलवर राबवण्यात येणाऱ्या बाबीकरिता शेतकऱ्यांनी अर्ज सादर करावेत असे आवाहन कृषी विभागाने केले आहे. शेतकऱ्यांना मिळाली 83 लाखांची भरपाई. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. नुकसानीनंतर तब्बल 1000वर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 82 लाख रुपये वर्ग करण्यात आल्याने शेतकऱ्यांमध्येही समाधान आहे.
पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज, मान्सूनच्या प्रगतीसाठी पोषक हवामान, अनेक भागात पावसाची शक्यता. जर सविस्तर पाहायला गेलं तर आठवडाभरानंतरच्या मुक्कामानंतर मान्सूनने प्रगती केली असून राज्याच्या अनेक भागामध्ये ढगाळ वातावरणासह पाऊस पडत आहे. हवामान विभागाने आज आणि उद्या राज्यात ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिला, तर काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचाही अंदाज वर्तवण्यात आला आहे. जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होऊ शकतो नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता. एकंदरीत जर पाहायला गेलं तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता अजून अधिकृतपणे जाहीर करण्यात आलेला नाही. मात्र आलेल्या माहितीनुसार या योजनेचे पैसे जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होऊ शकतात असं सांगण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण बातम्या रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनाला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.